श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आज आहे विजयादशमी. नावातच विजय आहे बघा, dasara. मग या दिवशी आपल्याला सायंकाळी एक सेवा करायची आहे. अगदी बघा, आपण या नवरात्रीच्या दहा दिवस भरपूर सेवा केलेल्या आहेत, पण आज देखील आपल्याला एक खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. म्हणजे आज शुभ वेळ कुठं राहू काळ असलं काही बघायची गरजच नाही. आजचा पूर्ण दिवस शुभ आहे. मग त्यामुळे आपल्याला सायंकाळी वेळात वेळ काढून आपल्याला ही एक सेवा करायची आहे. मग ती कोणती सेवा आहे, कशा पद्धतीने करायची आहे, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता विजयादशमी, विजयादशमी म्हणजे dasara, कारण की या दिवशी आपल्याला विजय प्राप्त झाला होता. म्हणजे dasara हा सण प्रत्येकाच्या घरामध्ये बघा घट बसलेले असतात. नवरात्र म्हणजे नवमीला उठतात आणि नंतर dasara हा सण असतो. आता dasara म्हणजे सीमोल्लंघन. मग या म्हणजे dasara हा सण चार मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानलं जातं. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्यासाठी या दिवशी मी तुम्हाला म्हटलं तसं मुहूर्तच पाहिला जात नाही. या सणाला धार्मिक रूप आहे. पराक्रमाच्या पूजनाचा दिवस मानला जातो. या दिवशी शस्त्राची पूजा केली जाते आणि सीमोल्लंघन म्हणजे सीमा ओलांडणे, याचा वेगळाही अर्थ शक असू शकतो. बघा आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दसऱ्याच्या दिवशी आता साडेतीन मुहूर्तातील हा मुहूर्त म्हणजे खूपच मोठा सण आहे बघा. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांचा हा विजयोत्सवाचा नवरात्रीतील सेवेने पूर्ण होतो. अगदी म्हणूनच बघा हा सण म्हणजे विजयाचा, विजयदशमीच म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं, आता सगळ्यात महत्त्वाचं सेवा म्हणजे तुम्हाला सांगू का, दानाला खूप महत्त्व आहे बघा. आता तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुमच्या घराच्या जवळपास कुठेही मंदिर असेल, मंदिरात असो तर एखादा झाडू घेऊन दान करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. मग छोटा असो मोठा असो, आज जर आपण झाडू जर दान केला तर खूप आपल्याला याचं शुभ फळ प्राप्त होतं. म्हणून बघा महत्त्वाचं एक झाडू घेऊन नक्कीच दान करा. त्यानंतर आता कोणती सेवा करायची म्हणजे बघा, आपल्याला आज सायंकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. अगदी एक वेळाच बघा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. तसेच आता ह्या जी सेवा आहेत अगदी बघा उच्च कोटीच्या सेवा आहेत. आपल्या घरामधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. तसेच माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. त्यामुळे ह्या जी सेवा आहेत तर त्या आपण सेवा करायच्याच आहेत. बघा आपण नऊ दिवस सेवा केलेल्या आहेत, मग आजचा एक दिवस आपण सेवा करूच यात. आणि तसेच बघा तुम्हाला जर शक्य होत असेल तर विष्णू सहस्त्रनाम पठण करा किंवा मग आपल्याला व्यंकटेश स्तोत्रचे एक वेळा पठण करायचे आहे. आणि या ज्या काही समजा आपल्याला या सेवा करायच्या आहेत त्या बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळ्या आहेत. तसेच आता या दिवशी श्रीरामांना देखील म्हणजे वनवासावरून परत आले होते, म्हणजे त्यांच्या हातून रावणाचा वध झालेला होता. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, रामरक्षाचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. म्हणजे एक कथा आहे बघा, रामाच्या हातून रावणाचा वध व्हावा म्हणून नारदाने श्रीरामाला नवरात्र व्रत आचरण्यास सांगितले आणि अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री देवीने श्रीरामांना दर्शन दिले. तुझ्या हातून रावणाचा वध होईल असा आशीर्वाद देवीने श्रीरामांना दिला. नंतर रामाने ते व्रत पूर्ण करून दहाव्या दिवशी म्हणजे लंकेश्वरावर स्वारी केली व रावणाला ठार केले. श्री दुर्गा मातेने अशा प्रकारे दैत्याचा पांडव केला व विजय मिळवला आणि श्रीरामचंद्र विजयी झाले. तो दिवस नवरात्राचा दहावा दिवस होता म्हणून यास विजयादशमी असे म्हणतात. आणि बघा आता या आजच्या दिवशी म्हणजे पांडवांनी त्यांचे जे शस्त्र होते ते शमीच्या वृक्षावरती लपून ठेवले होते आणि शमी वृक्षाचे देखील त्यांनी पूजन केले होते. तर मग त्यांचा अज्ञातवास देखील संपला होता आणि तो दिवस होता विजयादशमीचा दिवस. म्हणून आजच्या दिवशी शमी वृक्षाला देखील अगदी आपट्याच्या पाना इतकेच महत्त्व आहे. आता आपण सेवा ऐकल्या बघा, आता आपल्याला शक्य झालं तर रामरक्षा किंवा मग हनुमान चालिसाचे पठण करा. यातली कोणतीही एक सेवा तुम्ही करू शकतात. व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम, तसेच लक्ष्मी प्राप्तीची जर सेवा जर तुम्ही म्हणताल तर कनकधारा स्तोत्राचे पठण करा. या सेवा जर केल्या तर बघा ललित स्तोत्र या सेवा तुम्ही जर केल्या तर जीवनामध्ये बघा तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. अगदी तुम्हाला या सेवा समजा करणं नाही झालं, समजा वाचन करणं आज कसं सगळ्यांच्या घरी काही ना काहीतरी चालू आहे, कुणाच्या घरी तळी भरणं चालू आहे, तसेच नवीन गोष्टी घेण्यासाठी नवीन कोणत्याही आपल्या जीवनामध्ये काहीतरी सुरुवात करण्यासाठी हा खूप शुभ दिवस आहे. मग प्रत्येकाचं आज काहीतरी नवीन क सुरुवात करायची हा आपल्याकडे चालूच आहे. तर मग या वेळेतून तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही पठण करा किंवा मग अगदी मोबाईलवरती लावून देऊन तुम्ही जरी ऐकलं तरी देखील तुम्हाला खूप म्हणजे याचं पुण्यफळ प्राप्त होईल. लक्ष्मीचा, भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि जिथे भगवान विष्णू तसेच आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे तिथे कशाचीच कमतरता भासणार नाही. अगदी बघा, तसेच तुम्हाला सांगते, व्यंकटेश स्तोत्र अगदी आपण नित्यनियमानं पठण केलं तरी देखील खूप चांगले. सगळ्या सृष्टीचे करता धरता पालन कर करता तर मग आपण ही जर सेवा केली तर आपल्याला देखील जीवनामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.